नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
भव्य दीपोत्सव साजरा झाला. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजी यांच्या वतीने देव दीपावलीच्या निमित्ताने इचलकरंजी येथे शिवतीर्थावर भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. प्रथम श्री गजानन महाजन गुरुजी यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून महाराजांची आरती करून दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान इचलकरंजीचे मान्यवर पदाधिकारी व शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देव दिवाळी आहे. कार्तिक महिना, आज मार्गशीर्ष महिना सुरू झाला. पूर्ण कार्तिक महिना हा दीपोत्सव साजरा करण्याचा महिना आहे. किंबहुना कार्तिक पौर्णिमा गुरु नानक जयंती म्हणून ओळखली जाते. देश, देव आणि धर्म यांच्या संदर्भात आपल्या अंतःकरणामध्ये अत्यंत जागरूकता निर्माण व्हावी, आपल्या अंतःकरणी राष्ट्रभक्तीचे भाव निर्माण व्हावेत, यासाठी म्हणून जसं गुरु नानक त्यांच्या संबंधातले सगळे 10च्या 10 धर्मगुरू आणि आपल्या देशामध्ये सुद्धा होऊन गेलेले सगळे संत महंत यांनी आपल्या देश आणि देव धर्मासाठी म्हणून अपरंपार काम केलेलं आहे, किंबहुना त्याग केलेला आहे. त्याचं स्मरण या निमित्ताने होत आहे. आपला देव दिवाळीच्या निमित्ताने आपण या निमित्ताने या शिवतीर्थावरती हा दीपोत्सव साजरा करीत असताना पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, त्यांचे सगळे अनुयायी, त्यांचे सगळे मावळे ज्या पद्धतीने आपलं सगळं जीवन त्यांनी वेचलं आणि राष्ट्राला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळवून दिलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, तो त्याग, ते दिव्य बलिदान, ती तेजस्विता, त्याचे गुण आपल्याकडे यावेत असा दृष्टिकोन या निमित्ताने आहे. दीपोत्सवातून आपलेही जीवन उजळून निघावं आणि आपल्या जीवनात धर्म आणि राष्ट्र यांच्या संबंधातला भक्तिभाव निर्माण व्हावा यासाठी म्हणून हा सोहळा आहे. जसं आपल्याला माहिती आहे, गुरु तेग बहादूर असतील, गुरु गोविंद सिंह असतील, अर्जुन देव असतील, हे सगळे शिखांचे सगळे गुरु यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आपले प्राण दिले, किंबहुना त्यागाचा मूर्तिमंत आदर्श प्रस्थापित केला आणि म्हणून त्याची आठवण या निमित्ताने केली जाते. या निमित्ताने आपल्या सगळ्यांना, देशबांधवांना, माता भगिनींना अंतःकरणपूर्वक प्रणाम करतो.
आणि आपण या देव दिवाळीच्या निमित्ताने हा जो दीपोत्सव आहे, ते दिव्य प्रकाश जे आहेत, ते प्रकाश त्याच्यामध्ये राष्ट्रभक्ती आहे, धर्मभक्ती आहे, ते जागरण आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणी हो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या देव दिवाळीच्या निमित्ताने आपण सगळ्यांना वंदन करू.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की.